नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी डॉक्टर राम हराळ, मुळव्याध आणि पोटांच्या आजाराचा तज्ज्ञ. स्वागत करतो तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्याला गॅसेसची लक्षणे काय आहेत, त्याची कारणे काय आहेत आणि त्यावरती उपचार काय करायचा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, एकही क्षण चुकू नका, कारण की या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाची माहिती देणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्ही जर पूर्णपणे जर फॉलो जर केला तर तुमच्या आयुष्यातून गॅस नावाची समस्या ही पूर्णपणे संपून जाईल आणि तुम्ही निरोगी व आनंदित जीवन जगाल. हेच माझ्या जीवनाचं ध्येय आहे. तर बंधूंनो, गॅसेसची लक्षणे काय आहेत? तर गॅसेसचे सर्वात महत्त्वाचं लक्षण असं आहे की तुम्ही सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला प्रचंड संडासचा आवेग तर येतो आणि तुम्ही बाथरूममध्ये तर जाता, परंतु तुम्हाला व्यवस्थित पोट साफ होत नाही, नुसते गॅसेस होतात, फटाके वाजतात, त्यामुळे तुम्हाला सुद्धा लाजेसारखं वाटते आणि दिवसभर जे आपलं आहे ते पोट फुगल्यासारखं वाटते, पोटामध्ये काहीतरी सुया टोचल्यासारखं वाटतात. आपलं संपूर्ण जे लक्ष असते ते पोटावरती असते आणि दिवसभर आपल्या डोक्यामध्ये फिरते की मी काहीतरी मोठ्या बिमारीने त्रस्त आहे, माझं पोट व्यवस्थित साफ होत नाही, आपण कोणत्याच गोष्टीचा व्यवस्थित आनंद घेऊ शकत नाही, कोणती गोष्ट खाऊ शकत नाही, कोणामध्ये मिसळू शकत नाही, कोणाला मन मोकळं बोलू शकत नाही. तुमच्या तोंडाचा सुद्धा कधी कधी घाणेरडा असा वास येत असतो. मित्रांनो, हे सर्व पोट खराब झाल्याची लक्षणे आहेत. बऱ्याच लोकांना त्यामुळे डोकेदुखी होते, दिवसभर आळसावल्यासारखं वाटते, नेहमी मूड ऑफ राहतो, नेहमी झोपावंसं वाटतं, शरीरामध्ये एनर्जी राहत नाही. हे झाले काही मुख्य मुख्य लक्षणं. यापेक्षा सुद्धा बऱ्याच लोकांना अलग अलग लक्षणं असू शकतात. कोणाला रात्री झोप न येणं किंवा वेगवेगळ्या प्रकारचे स्वप्न पडणं किंवा आपले नातेसंबंध पत्नीसोबत नीट न राहणं, चिडचिड होणं यासारख्या अनेक समस्या या गॅसेसमुळे होत असतात. तर याची कारणे काय आहेत? जर हे जर कारणे जर तुम्ही जर लक्षात जर घेतली तर कारणाच्या नाशे कार्याची समाप्ती, हे जर कारण जर तुम्ही जर नष्ट जर केले तर हा आजार नक्कीच नष्ट होईल. त्यामुळे कारणे काय आहेत हे आपण लक्षात घेऊयात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला पाहिजेत बंधू आणि भगिनींनो. जर तुम्ही ऍसिडिटी, अपचन, गॅसेस, मुळव्याध, त्वचा विकार किंवा पोटांच्या कोणत्याही प्रकारच्या अपेंडिक्स अल्सर, आयबीएस यासारख्या आजाराने जर त्रस्त जर असाल आणि अनेक दिवसापासून अनेक प्रकारच्या ट्रीटमेंट घेऊन जर तुम्हाला योग्य तसा हवा तसा जर रिझल्ट जर मिळालेला जर नसेल आणि तुम्ही एका चांगल्या मार्गदर्शकांच्या शोधामध्ये जर असाल तर एक वेळ दिलेल्या या व्हॉट्सअप नंबरवरती संपर्क करा. आम्ही आपली शक्य ती मदत करू. आवश्यकता असल्यास आपल्याला योग्य ते आयुर्वेदिक औषध सुद्धा पुरवल्या जाईल. तर बंधूंनो, आपण कारणाकडे जाणार आहोत. या गोष्टीची कारणे काय आहेत? सर्वात महत्त्वाचं कारण मी जे सांगेल की भारतातल्या लोकांना पन्नास वर्ष अगोदर गॅस नावाची समस्या काय माहीत नव्हती, कब्ज काय समस्या माहीत नव्हती, मुळव्याध नावाची काय समस्या ती माहीत नव्हती. तर हे सर्व झालं कशामुळे? हे सर्व आपल्या या मॉडर्न युगामुळे. मॉडर्न कशाला म्हणायचं? त्याला पाश्चिमात्य जगताची कॉपी केल्यामुळे ह्या सर्व गोष्टी होत आहेत असं माझं ठाम मत आहे.
तुम्ही पाश्चिमात्य जगाची जशास तशी कॉपी मारली, कसल्याही प्रकारचा विचार न करता, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारच्या बिमाऱ्यांना बळी पडलेले आहेत. सर्वात महत्त्वाचं तुम्हाला कारण सांगतो की चहा, कॉफी, दारू, नाईट लाईफ, नाईट ड्युटी, सतत धावपळ, डोक्याला चिंता घेणे, burger, pizza, fast food, junk food, तळलेले शिळे पदार्थ, अति प्रोसेस केलेले फॅक्टरी फूड, या सर्व पदार्थांचं सेवन केल्यामुळे तुमचं पोट हे बिघडतं. त्या पोटामध्ये गुड बॅक्टेरिया हे नष्ट होतात, बॅड बॅक्टेरिया विषाणू वाढतात, त्याच्यामुळे अन्न तुमचं पचत नाही, अन्न सडते आणि त्यामुळे गॅसेस होतात. त्यामुळेच कब्ज राहतो, कब्जामुळे सुद्धा मुळव्याध होते, कब्जामुळे गॅसेस होतात, त्याच्यामुळेच ऍसिडिटी होते. हे सर्व जे चक्र आहे ते तुमचं ताण तणावाचं आयुष्य असल्यामुळे, रात्री तुम्ही वेळेवरती न झोपल्यामुळे, तुमची सहा ते आठ तासाची झोप न झाल्यामुळे सुद्धा तुम्हाला गॅसेस होतात. काही काही लोकांना दूध पिल्यामुळे सुद्धा होतात. हरभरे, तुरीची डाळ, उडदाची डाळ ह्या असे काही जड अवजड पदार्थ जे पचायला अवघड आहेत, जसे की ड्रायफ्रुट्स. तुम्हाला थोडक्यामध्ये कारण सांगितलेले आहेत. आता त्याचा उपाय काय आहे, तर हे कारण दूर करा, हाच त्याचा उपाय आहे. तर सर्वात महत्त्वाचा उपाय मी सांगेल की जसं आपण हे जागतिकीकरण भारतामध्ये येण्याच्या अगोदर जेवढं रिलॅक्स आयुष्य जगत होतो, नाईट ड्युट्या नव्हत्या, कोणाला धावपळ नव्हते, एस टी पकडायची नव्हती, कोणती ई एम I भरायचे नव्हते किंवा कसल्याही प्रकारच्या मोठ्या अवास्तव महत्वाकांक्षा नव्हत्या. सोडू नका महत्वाकांक्षा, नक्कीच धरून राहावे, परंतु त्यांचा साईड इफेक्ट आपल्या आयुष्यावर नाही व्हावा यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागेल. तर या संपूर्ण धावपळीचा, या चुकीच्या जीवनशैलीचा आपल्यावरती साईड इफेक्ट जर होऊ द्यायचा जर नसेल तर सर्वात महत्त्वाचं तुम्ही योग प्राणायाम करायला सुरुवात करा. आणि त्याच्यामध्ये सुद्धा गॅसेससाठी कोणत्या प्रकारची आसने करावी, तर मी तुम्हाला सांगेल की जेवण झाल्या झाल्या वज्रासनामध्ये बसा आणि जर तुम्ही योग व प्राणायाम जर दररोज जर करत जर असाल तर नाडीशोधन प्राणायाम, थोडासा कपालभाती आणि उष्ट्रासन आणि पोटाच्या विविध प्रकारच्या अग्निसार आदी क्रिया व त्याच्यामध्ये मंडूकासन आणि पवनमुक्तासन यासारख्या आसनांचा अवश्य समावेश ठेवा. जर एवढं जर तुम्हाला जर जमत जर नसेल तर दिवसातून कमीत कमी दहा ते वीस सूर्यनमस्कार घालायला सुरुवात करा. तुम्हाला जास्त तामझामाची गरज राहणार नाही. तुमचं जे वाढलेलं जे गॅसेसचं पोट आहे ते सुद्धा कमी होईल, तुमचा दररोज उत्साह वाढेल. सहा ते आठ तासाची झोप घ्या. जेवण झाल्यानंतर एक ते दीड तासानंतर भरपेट पोटभर पाणी प्या. बाहेरचं जंक फूड, फास्ट फूड, नाश्ता कोणीतरी सांगितलं म्हणून, फुकट भेटलं म्हणून मुळीच खाऊ नका. शुगर जितकी कमी करता येईल आपल्या आहारातून तितकी कमीत कमी करा.
मसालेदार, जास्त तिखट, अवास्तव जिभीचे चोचले म्हणून ज्या गोष्टी खाता त्या गोष्टी मुळाच खाऊ नका. जर तुम्हाला अवेळी कुठे जरी भूक जरी लागली तर तुम्हाला नाश्ता जर करण्याची जर इच्छा जर झाली असेल तर एक सोपा सल्ला देतो की तुम्ही आपल्या भारतामध्ये आजही फळे इतकी स्वस्त आहेत की तुम्ही किती जरी खाल्ले तरी तुमच्या नाश एक वेळच्या नाश्त्या इतकी फळं तुम्ही दिवसभरात सुद्धा खाऊ शकणार नाहीत. त्यामुळे केळी, फळी किंवा जेही ज्या मोसममध्ये ऋतूमध्ये अवेलेबल असलेले नॅचरल जे फळं आहेत त्या फळांचं सेवन करा. चहा, कॉफी, दारू यासारख्या गोष्टींचा त्याग करा आणि सहा ते आठ तासाची शांत रिलॅक्स झोप घ्या. जर अँटीबायोटिक वगैरे तुम्ही जास्त जर सेवन जर करत असाल तर त्यासुद्धा गोष्टींचा कमीत कमी उपयोग करा किंवा त्या गोष्टी आपल्या आयुष्यातून बाद कशा होतील यावरती लक्ष द्या. आपल्या आहारामध्ये लिंबू, अद्रक, ओवा म्हणजे अजवाईन यासारख्या औषधी मसाल्यांचा जास्तीत जास्त उपयोग आपल्या आहारामध्ये ठेवा आणि जेवण करत असताना शांततेनं रिलॅक्स, टीव्ही, मोबाईल, गप्पा, डोक्यामध्ये दुसरे विचार यासारख्या गोष्टी सोडून शांततेनं चावून चावून आपलं जेवण पूर्ण करा. हा शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा सल्ला होता. परत एकदा बंधू आणि भगिनींनो सांगतो की जर तुम्हाला या गोष्टीवरती भरपूर जर तुमचं शरीराचं नुकसान झालं जर असेल आणि तुम्हाला काहीही करून यावरती जर रिझल्ट जर येत जर नसेल तर एक वेळ तुम्ही संपर्क करा. तुम्ही नक्कीच आयुष्यामध्ये या समस्येपासून कायमस्वरूपी मुक्त व्हाल अशी मी तुम्हाला खात्री देतो. आपला व्हिडिओ बघणाऱ्या व सर्व भारतीय जनतेला ईश्वर सुख, शांती, आरोग्य, समाधान व ऐश्वर प्रदान करो हीच भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मी आपणा सर्वांचा मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.